देणारे तथागत गौतम बुद्ध, लिंगायत धर्माचे संस्थापक महात्मा बसवांना, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, सर्व महामानवांना वंदन करतो. आज या लातूर येथील विनोद भाऊंच्या पक्षप्रवेश सोहळ्याला उपस्थित असलेले वंचितांचे, बहुजनांचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, या मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे सर्व आमचे सर्व नेते मंडळी, सहकारी सुरोज साहेब, हिंगे साहेब, रणबागुल साहेब, सावंतजी, जिल्हा अध्यक्ष सलीम भाई, आदरणीय मंजुताई, सर्व मंचावरील सर्व वंचित बहुजन आघाडीचे नेते ज्यांचा पक्षप्रवेश झाला त्या आदरणीय विनोदभाऊ खटके, उपस्थित सर्व या ठिकाणच्या सर्व बांधवांना माझा जय भीम, जय ओबीसी, जय बसवा, जय शिवराय. बांधवांनो, मी आपला अधिक वेळ घेणार नाही. आपण सर्वजण श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांना ऐकण्यासाठी इथं आलेला आहात. पण मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगेल, या राज्यामधले जे जे काही चळवळीतले कार्यकर्ते विनोद भाऊ, त्या सर्व कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचा सागर जर एकच कुठं असेल तर तो फक्त श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आहे. मी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण कर्नाटक, तेलंगणामध्ये या लिंगायतांना न्याय मिळावा म्हणून सत्तावीस अठ्ठावीस महामोर्चे काढले. या लातूर शहरामध्ये तीन सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी चार ते पाच लिंगा लाख लिंगायतांचा महामोर्चा आयोजन करणारा अविनाश भोसीकर आपल्या समोर आहे. आणि एवढं सर्व चळवळीत काम करत असताना आज या राज्यामध्ये एक कोटीच्या वर संख्येनं असलेल्या लिंगायत समाजाला कोणीही त्या ठिकाणी राजकीय प्रतिनिधित्व देण्यासाठी पुढे येत नव्हतं. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी नांदेडची लोकसभेला उमेदवारी देऊन त्या ठिकाणी मला उभं केलं. आज पक्षामध्ये काम करण्यासाठी राज्य कार्यकारिणीवर मला घेतलेला आहे. पक्षामध्ये मी येऊन चार महिने झालेला आहे. आज राज्य कार्यकारिणीमध्ये काम करायची संधी मला श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. कोण देतं आपल्याला संधी? कोणी उभं राहू देत नाही. जिल्हा परिषदचं तिकीट सुद्धा द्यायला दहा वेळा विचार करतात आपल्यासारख्या कार्यकर्त्याला. त्या ठिकाणी लोकसभा तर फार लांबची गोष्ट आहे. आणि म्हणून मी आपल्याला मी पूर्णपणे खात्रीशीर सांगू शकतो की या ठिकाणी आपण योग्य प्लॅटफॉर्मवर इथं आलेलो आहे, योग्य जागी इथं आलेलो आहोत आणि योग्य वेळी आपण इथं आलेलो आहोत. कारण आज या राज्यामधलं, देशामधलं सर्व ओबीसी, एस सी, एस टीचं संपूर्ण आरक्षण पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे. आणि आज या सर्व वर्गातला इथं आमचा गरीब मराठा असलेले हिंगे पाटील सुद्धा या ठिकाणी इथं सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी सगळ्या प्रत्येक समाजाच्या व्यथा त्यांनी तिथं सांगितलेल्या आहेत. या राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल, हे सगळं संकट समोर येत असताना आज त्या ठिकाणी कुठलाही राजकीय पक्ष आज बोलायला तयार नाही.
ज्या काँग्रेसनं त्या ठिकाणी संविधान वाचवण्याची गप्पा केल्या होत्या, मोठमोठ्या गप्पा या लोकसभेमध्ये केल्या होत्या, आणि आज एस सी एस टीचं संपूर्ण आरक्षण, ओबीसीचं आरक्षण तर पूर्ण संपूर्णच टाकलेलं आहे. आणि धोक्यात आले असताना या गडीवरचा कोणता देशमुख येऊन इथलं आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलायला तयार नाही. कुठे तिथले गडीवर बसलेले देशमुख जेव्हा संविधानाच्या गप्पा मारायला इथं आले होते, आज सगळ्या वर्गीकरणाच्या माध्यमातून संपूर्ण आरक्षण उद्ध्वस्त करायला पुढे आले, त्या ठिकाणी त्यांचा पक्ष त्या ठिकाणी स्वागत करतोय, स्वागत करतोय त्यांचा पक्ष तेलंगणा कर्नाटकामध्ये. हो, आम्ही त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचा निर्णय स्वागत करू. ओबीसीच्या आरक्षणावर भूमिका घ्यायला तयार नाही, काही तयार नाही. तुम्ही ओबीसीच्या बाजूने आहेत की अजून कोणाच्या बाजूने आहेत ही भूमिका स्पष्ट करायला तयार नाहीत. मी या ठिकाणी अधिकार आहे, मी लिंगायत समाजाचा चळवळीचं नेतृत्व करतो. इथे निवडून एससीच्या आरक्षणाच्या त्या ठिकाणी सवलतीवर निवडून आलेला खासदार डॉक्टर काळगे निवडून आल्या आल्या त्या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसीच्या ह्याच्यामधून आरक्षण द्या म्हणून पाठिंबा द्यायला जरांगे पाटलांच्या घरी जातो. का जातो? त्या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं नाही की गरीब मराठ्याला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणातून दिलं नाही पाहिजे. आणि काँग्रेसमधून त्या ठिकाणी स्वतः ओबीसी असलेला माणूस बोगस एससीच्या सर्टिफिकेट निवडून येऊन त्या ठिकाणी ओबीसीचा गळा कापायला तुम्ही जरांगेच्या त्या ठिकाणी जाता. साहेब, मी विनंती करतो लिंगायत समाजाच्या वतीने, हे जे काही बोगस लोक त्या ठिकाणी आरक्षण लाटायला होतात ते स्वतःला त्या ठिकाणी एससी मधून त्या ठिकाणी सोलापूरला सुद्धा एक महाराज त्या ठिकाणी भाजपने उभा केला होता गेल्या वेळेस, आणि यावेळेस त्या महाराजाचाच त्या ठिकाणी कोणीतरी डॉक्टर वेशामध्ये असलेला माणूस त्या ठिकाणी उभा केला. रबरी शिक्के म्हणून वापरण्यासाठी आरक्षणामधून त्या ठिकाणी काम करतात. ही सगळी मंडळी त्या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांना सुद्धा मानत नाहीत तर बाबासाहेब आंबेडकरांना कधी मानायला पुढे येतील हा त्यांच्यासाठी माझा सवाल आहे. मी लिंगायत समाजाचा कार्यकर्ता म्हणून यांच्यावर संशय व्यक्त करतो की त्या ठिकाणी लिंगायत धर्माच्या स्वतंत्र मागणीला त्या ठिकाणी काँग्रेसचा पाठिंबा आहे का? भाजप त्यांच्या विरोधातच आहे, पण काँग्रेस सुद्धा त्या ठिकाणी सोबत नाही. आणि जर लिंगायत स्वतंत्र धर्माच्या मागणीला पाठिंबा नाही, महात्मा बसवांना तुम्हाला मान्य नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणावर अधिकार सांगण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? अजिबात तो अधिकार नाही. आणि म्हणून मी आपल्याला मी आपला अधिक वेळ न घेता मी आपल्याला या ठिकाणी जाता जाता एवढंच सांगणार आहे, विनोद भाऊ, आपल्या सर्व टीमचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि येणारं जे काही ओबीसी एस सी एस टीचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे, संविधानाच्या ज्या ठिकाणी गप्पा मारणारे आज गप्पा आहे, पण खरोखरच त्या ठिकाणी संविधान धोक्यात आहे. म्हणून आपण या लढ्यामध्ये खांद्याला खांदा लावून ताकदीनिशी लढू, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय भीम, जय बसवा.
लोकशाही बचावासाठी झगडणाऱ्या आदरणीय साहेबांच्या छत्रछायेखाली आपण.